किती झेंडे? 10 5 किती मोज बरं? झेंडे मोज ना, झेंडे मोज झेंडे. हो इकडं पडला पाऊस, कुठं पडला पाऊस? बापरे. बाप्पा कर बरं. मंदिर कुठे आहे मंदिर? हा बाप्पा कर, बाप्पा कर ना बाई. कोण करीन मग बाप्पा? हा दीदी पाय बरं काय करती दीदी. चहा झाली पाहू आपण चहा चहा पाय कशी करते ती.
आता किती
नाचून दाखव बा ना, नाचून.
आता किती भारी दिसते मी.
गण भारी दिसू राहिली हिरोनीची, दुसरी हिरोनी दिसू राहिली. पाय कशी मकड राहिली हिरोनी मानल्यावर. अभ्यास करायचा म्हणलं तर काही येईना तिला, मग एवढं ती कशी उळत होती रे, ए करीत होती आहे ना, शायनिंग मारती निसतीच, काही येत नाही. पाय पाय बरं तू चहा घ्यायची, चल चहा घ्यायची.
ए, तुला घ्यायचंय का?
कोणाला घ्यायची चहा? मला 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 बैस इकडं मग, खाली बैस, खाली बैस ना.
बिस्किट घेशील नाही घे. खाली बस.
खाली बसल्यावर देणार आहे, सगळ्याला देणार आहे खाली बसल्यावर.
बिस्किट देऊ का? बिस्किट देऊ का?
बिस्किट इकडे बुडून खायचं, बुडून
हाय ना बिस्किट आहे. बस काय.
बुडून खाय, बुडून.
मी बिस्किट आणते, तू बी बिस्किट.
काय मकडून राहिली चहा ढोस ना, मकडेल बांदरच आहे. शायनिंग आणून राहिली निसती. चहा पी म्हणलं तर ते नाही दिला, रिकामी शायनिंग आणून राहिली बसल्या बसल्या. पाय शिवा कशी शायनिंग आणते पाय, कशी करती शिवा, <laughs> कशी करती दीदी, अशी अशी करती. हॅट हॅट हॅट. चहा पिऊन घे चहा.
याचे सगळं आणलं.
वाकडं तिकडं बघ.
काय वाकडे तिकडे काय त्याच्यात?
तू बी खाईन त्याला दे.
आई मला शिवाय येत नाही येत. एवढं मोठं फुल आहे हो.
ते आहे ना टेकडवाली.
कोणती टेकडवाली? मी माहित आहे. पप्पा आहे.
आज मी आणलं तुला एक कप दूध या. कोण छान आहे तुला? मग आपण दार आलो.
कानात ऐकू येतं त्याला?
हा?
कानात ऐकू येतं?
मग त्याचं लागेल ना.
हा.
पडल का? पप्पा गेले दोन लय मोठा खडा आणला. 10 रुपये. गेलं. दे तसं वाया दे. दे त्याला दोन.
काय तू झालं मग?
हा.